पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण गरजेचे, ॲडव्होकेट नितीन ठाकरे. मराठा विद्याप्रसारकच्या चाचडगाव कृषी महाविद्यालयात वृक्षारोपण. वातावरणात सातत्याने बदल होत असून पर्यावरणाचा समतोल ढासळत आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण गरजेचं आहे, असे प्रतिपादन मराठा विद्याप्रसारकचे सरचिटणीस तथा यशवंतराव चव्हाण जिल्हा केंद्राचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी केलं. यशवंतराव चव्हाण जिल्हा केंद्र व मराठा विद्याप्रसारक समाज संचलित कर्मयोगी दुलाजी सीताराम पाटील कृषी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने चाचडगाव येथील कृषी महाविद्यालयाच्या आवारात आयोजित वृक्षारोपण कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी मराठा विद्याप्रसारकचे उपाध्यक्ष विश्वास मोरे, उपसभापती देवराम मोगल, जी प्लांट एनर्जीचे संचालक गोकुळ पाटील, यशवंतराव चव्हाण सेंटर जिल्हा केंद्राचे सचिव डॉक्टर अशोक पिंगळे, सदस्य ॲडव्होकेट राजेंद्र ढोकळे, लेखिका सुरेखा बोराडे, डॉक्टर अशोक बोराडे, मराठा विद्या प्रसारकचे संचालक प्रवीण जाधव, विजय पगार, शिवाजी गडाख, रमेशचंद्र बच्छाव, रमेश पिंगळे, सेवक संचालक CD Shinde, शिक्षणाधिकारी डॉक्टर अजित मोरे या मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बापूसाहेब भाकरे यांनी प्रास्ताविक केलं. प्रास्ताविकामध्ये त्यांनी एक पेड माँ के नाम या अभियानाअंतर्गत वृक्षारोपण कार्यक्रमाचा हेतू मांडला. कार्यक्रमास यशवंतराव चव्हाण केंद्राचे गणेश ढगे, कृषी महाविद्यालयातील प्राध्यापक व प्राध्यापकेतर सेवक, राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी उपस्थित होते. प्राध्यापक SU Suryavanshi यांनी सूत्रसंचालन केलं. डॉक्टर DR Nikam यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी डॉक्टर विशाल गमे, प्राध्यापक चेतन देसले, प्राध्यापक योगेश भगुरे, प्राध्यापक मयूर गाडेकर यांनी परिश्रम घेतलं. दरम्यान जी प्लांट एनर्जीचे वृक्षारोपण करण्यासाठी रोपे देऊन सहकार्य केलं.